नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समो सप्त हिंदकेसरी बकासूर आणि चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे आजच्या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाले आहेत. मित्रांनो, आज दोन ठिकाणी मैदान आहे. एक म्हणजे बत्तीस शिराळा मैदान, दुसरं म्हणजे चोराडे मैदान. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत या दोन्ही मैदानात होणार आहे. तर आपला हिंदकेसरी बकासूर बत्तीस शिराळा मैदानात येणार आहे आणि हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर चोराडे मैदानात येणार आहे. तर आज मोहिल शेठ धुमाल यांचा हिंदकेसरी बकासूर फाजीलरावसोबत पळणार आहे आणि रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा मल्हारसोबत पळणार आहे आणि आदत किंग सुंदर बाजीरावसोबत पळणार आहे. हे आजच्या मैदानात तिन्ही नंदी बकासूर, सर्जा, सुंदर सज्ज झाले आहेत. आज नक्कीच मैदानात हे तिन्ही नंदी कमबॅक करताना दिसणार आहे. मित्रांनो, बघूया आजच्या मैदानात कोण गुलाल घेतो, कोण एक नंबरचा मानकरी होणार आहे. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.